आजही गरुडेश्वरला जो नैवेद्य होतो त्याच्या आधी रोज वैश्वदेव केला जातो. आणि आम्ही जेव्हा मूर्ती घेऊन आलो होतो स्वामी महाराजांची, तेव्हा आमच्यावर दिगंबर नवरे होता. हा महाराजांचा नैवेद्याच्या आधी बरोबर वैश्वदेव रोज करत असे. अगदी प्रवासात जरी असलो तरी सुद्धा एखाद्या धर्मशाळेत मंदिरात थांबायचं, वैश्वदेव करायचं, मग महाराजांना नैवेद्य दाखवायचं. ती अजून पद्धत चालू आहे. तर तेव्हा महाराज अशी काही मंडळी आहेत का ब्राह्मण मंडळी, म्हणून त्या काळात पहिल्यांदा म्हणजे 94 मध्ये तराण्याला आले. आणि तेव्हा नानांचे वडील वेद पाठशाळा चालवत होते. नानांचे वडील वेद पाठशाळा चालवायचे आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी ते वैश्वदेव वगैरे सगळं होतच त्यांच्याकडे, ते स्वतः वैदिकच होते उत्तम. किंवा माझ्या माहितीप्रमाणे आमचं जे रेकॉर्ड आहे तराणेकर मंडळींचा रेकॉर्ड त्या ठिकाणचा, त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या भागामध्ये जे जर गुरुमंत्र घेतला असेल तर तो नानांच्या वडिलांनी त्या भागात पहिल्यांदा शंकर शास्त्री, त्यांना तराणेकर आडनाव तोपर्यंत आम्ही लावत नव्हतो, शंकर शास्त्री वाघे किंवा जोशी असं म्हणायचे, शंकर शास्त्री जोशी. आणि वाघ पडून हे मूळचं खानदेशमधलं गाव म्हणून वाघे जोशी, म्हणून काही ठिकाणी कागदोपत्री शंकर शास्त्री जोशी नाव आहे, काही ठिकाणी वाघे नाव आहे. तराणेकर नाव आमच्या वडिलांपासून प्रघात पडला, तराण्याचे राहणारे म्हणून तराणेकर. पण स्वामी महाराजांना कळलं की तराण्याला अशी कोणतरी दोष आहे जोशी. आणि नानांचे वडील तेव्हा उज्जैनला गेले तेव्हा नानांचे एक सहाध्याय होते टिल्लू शास्त्री, सखाराम शास्त्री टिल्लू, यांचा उल्लेख वारंवार याच्यामध्ये येतो महाराजांच्या चरित्रात. त्या सखाराम शास्त्री टिल्लू आणि नानांचे वडील हे सहाध्यायी, बरोबर वैदिक अभ्यास केले. म्हणून जसा सखाराम शास्त्रींनी महाराजांचा अनुग्रह घेतला तसा नानांच्या वडिलांनी महाराजांचा प्रत्यक्ष अनुग्रह घेतला. त्यांना विनंती केली तराण्याला यायची. मग महाराज तराण्याला आले आणि तराण्याला आल्यानंतर त्या ठिकाणी नानांच्या वडिलांची जिथे पूजा चालायची ते विठ्ठलाचं मंदिर होतं गावात. आणि त्यांची इच्छा अशी होती की महाराष्ट्रातून गेल्यामुळे आपण सुद्धा विठ्ठलाचं मंदिर बांधावं. तर महाराजांनी त्यांना आज्ञा अशी केली की तुम्ही दत्ताचं मंदिर बांधा, दत्तमूर्ती स्थापन करा. आता गुरुची आज्ञा म्हटलं की ठीक आहे.
पण त्याच्यात विठ्ठलाच्या मूर्ती येऊन पडल्या होत्या, कारण कोणतरी म्हटलं की आम्ही मूर्ती देतो, त्या काळामध्ये मूर्ती स्थापन करायची, मग मूर्त्या होत्या. पण महाराजांची इच्छा म्हणून शंकर शास्त्री म्हटलं ठीक आहे, जागा कुठली बघायची? तर मी मगात सुरुवातीला सांगितलं, फक्त गोष्टीच सांगणार आहे. तर जागा कुठली बघायची, त्या काळात तराणा गावाच्या पलीकडे त्याला महाल कचेरी म्हणायचे. महाल म्हणून लहानसं गाव त्या काळात, तालुका वगैरे नव्हता. गावाबाहेर एक असं झाड होतं औदुंबरासारखं, एक विहीर, आणि ती कोणीतरी विधवा सोनारी वगैरे अशी होती, तिची ती जागा होती. त्यामध्ये त्या काळात काही रुपये, काहीतरी 20-25 रुपये वगैरे असे घेऊन ती जागा त्यांना दिली शंकर शास्त्रींना. महाराजांनी ती जागा स्वतः बघितली, सांगितलं या ठिकाणी बांधायचं, मग त्या ठिकाणी दत्तमूर्तीची स्थापना करायची. ते एकदा महाराजांनी सांगितल्यावरती महाराज तिथून महतपूर, शाजापूर, सारंगपूर अशा मार्गे हिमालयात तिकडे निघून गेले. मग त्यांची हिमालयातले चातुर्मास्य झाले. त्यानंतर ते पुन्हा आले, पुन्हा त्या भागात फिरले. त्यावेळेस मात्र ती जी मूर्ती होती ती जयपूरहून आणलेली होती. आणि पहिल्यांदा जी मूर्ती आली तेव्हा महाराज जिथे होते तेव्हा शंकर शास्त्री त्यांना विचारायला गेले की महाराज अशी अशी मूर्ती आलेली आहे. महाराजांनी त्यांनी वर्णन केलं. मी नानांच्या तोंडून असं ऐकलं की पहिल्यांदा जी मूर्ती आली होती तिला त्या मूर्तिकाराने दत्ता म्हणून मिशा दाखवल्या होत्या. पण नाना म्हणे ती मिशांवाली महाराजांनी सांगितलं, कारण मी नानाकडे आहे. ती मूर्ती महाराजांना पसंत पडली नाही म्हणून ती मूर्ती परत पाठवली. मग दुसरी मूर्ती आणली आणि मग त्या दत्तमूर्तीच्या स्थापनेच्या वेळेस स्वतः स्वामी महाराज आले या ठिकाणी. हा कालावधी जो आहे हा साधारणपणे 1894 ते 1904 याच्यामधला हा कालावधी आहे, की जे कागदपत्र आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने ते पहिल्या दत्त मंदिराची स्थापना त्या ठिकाणी जेव्हा दत्तमूर्तीची महाराजांनी केली, त्यानंतर अनेक ठिकाणी महाराजांच्या हस्ते काही मूर्ती स्थापन झाल्या असतील. पण आमच्या त्या भागामध्ये एक अशी लोकांमध्ये भावना आहे की दीक्षा घेतल्यानंतर, संन्यास घेतल्यानंतर पहिली दत्तमूर्तीची स्थापना ती तराण्याला झाली.
आणि महाराज पहिल्यांदा येऊन गेल्यानंतर 1896 मध्ये नाना महाराजांचा जन्म झाला. आणि मग नाना महाराज स्वतः असं म्हणायचे की जेव्हा दुसऱ्यांदा महाराज आले होते आणि ते तराण्याचं दत्त मंदिर जेव्हा होतं त्या काळात, आणि लोकांनी त्यानिमित्ताने मदत केली, इंदोरच्या होळकर संस्थांची जी मंडळी होती होळकर मंडळी, त्यांनी मदत केली, त्यामुळे मंदिर छानपैकी झालं. तर महाराज तिथे प्रवचन करत असत आणि नानांचं वय तेव्हा साधारणपणे 7, 6, 5 किंवा 6 वर्षाचं वय असावं तेव्हा महाराज एकदा आले असं म्हणतात. आणि अजून आम्ही नंतर ते चैतन्य नानांच्या शताब्दीच्या वेळेस चैतन्य लेणे म्हणजे जेव्हा एक VCD आम्ही नानांची काढली, व्हिडिओ कॅसेट मग VCD केली, तर नेटवरती सुद्धा आहे. तेव्हा तरण्याचं ते दत्त मंदिर आहे त्याच्यामध्ये लाईव्ह आम्ही रेकॉर्डिंग केलं, त्यात विहीर घेतली मुद्दाम, औदुंबर आहे. त्या विहिरीचं वैशिष्ट्य असं की असं म्हणतात, म्हणजे ही मी नानांच्या तोंडून ऐकलेली हकीकत अशी आहे की प्रत्यक्ष सगळी प्रयोजनाची तयारी झाली, पण जेव्हा गावचा नंदलाल सेठ नगरसेठ त्याच्याकडून तूप घ्यायचं होतं, कारण तेव्हा गाव जेवण असायचं त्याला सगळा पूर्ण गावाला, अशा निमित्ताने दत्त मंदिरची स्थापना होती. तर गावकरी सगळी मंडळी सगळी ब्रह्मवृंद आलेले बसलेले, तूप वाढायचं. त्याच्याकडून जेव्हा यायचं होतं तो नंदलाल सेठकडून त्या महाराजांनी असं सांगितलं की घागरभर त्या विहिरीचं पाणी काढा आणि त्याच्यावर आमची छाती ठेवा. ते विहिरीचं पाणी काढल्यानंतर त्याच्यात छाती ठेवली आणि मग इतर मंडळींनी ते तूप म्हणून वाढलं. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळ जशी ती आली घागरभरून तूप, मग आता काय करायचं, तो महाराज सांगितलं ते तूप आता ते विहिरीत टाकू, पण ते विहिरीत होतं. तर अशा पद्धतीने तराणेकरांची जी परंपरा स्वामी महाराजांची जी आहे ती तेव्हापासून सुरुवात झाली महाराजांच्या परंपरेत. की ती जी काही सुरुवात आहे त्यामुळे महाराजांच्या हस्ते स्थापन केलेली ती दत्तमूर्ती इथे अजूनही आहे. जवळजवळ 125 वर्ष झाली त्याला. पण जसं गुरुतत्व आहे तसं शिष्याला सुद्धा त्याचं शिष्यपण हे जागृत ठेवायला पाहिजे. मग हे जर शिष्यपण त्याचं जागृत ठेवायचं असेल तर त्याला दोन तंत्र आहे. मी गुरुसंहितेप्रमाणे सांगतो, गुरुगीता किंवा गुरुसंहितेचं तंत्र आहे. गुरुगीतेचं वैशिष्ट्य काय आहे?
गीता पुष्कळ आहे. पुष्कळ आहे म्हणणं म्हणजे कशा करता, आपल्याला भगवद्गीता माहिती आहे. मी जेव्हा काही वेळा तरुण मुलांना भगवद्गीतेच्या व्याख्यानाला पहिल्यांदा पुण्यात गेलो तेव्हा मला माहिती की पुणा हे विद्येचं माहेर आहे. त्यामुळे तरुण का माता वृद्ध याचा विचार करायला कारण नाही. लोकांना अभ्यास असतात, लोक अभ्यास करून येतात. त्यात बाहेरचा माणूस कोणी बोलतोय म्हणजे मग गीता धर्म मंडळामध्ये म्हणजे मग लोक जणू काही परीक्षा बघतात. म्हणून तिथे एक गोष्ट सांगायचं, मी म्हटलं मी आज गीतेवरती बोलणार आहे, पण याच्या आधी मला सांगा की तुम्हाला गीतेविषयी काय माहिती आहे. असं जर का एकदा विचारलं एखाद्या व्यक्तीला, मग तो काय सांगेल, अहो गीतेवरती बोलायला आलात तुम्ही, आम्ही गीतेवरती ऐकायला आला, हा काय प्रश्न झाला. मग पुन्हा जर आम्ही म्हटलं हे मला सांगा तुम्हाला गीतेविषयी काय माहिती आहे, त्यात काय माहिती आहे, कृष्णाने अर्जुनाला सांगितली आणि तर यदा यदा हि धर्मस्य वगैरे ते दोन चार श्लोक आपण जे म्हणतो नेहमी, परित्राणाय साधना वगैरे, ते त्यांनी म्हणून दाखवायची की हा श्लोक. मग तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो, मी त्याला असं मग म्हणायचो प्रवचनात सांगताना, मी तुला भगवद्गीतेविषयी कुठे म्हटलं, मी फक्त एवढं विचारलं तुला गीतेविषयी काय माहिती आहे. मग समोरचा म्हणून मागतो, मग आपण त्याला असं विचारलं की नेमकी गीते, मग आपण मी तुम्हाला सांगतो की साधारणपणे महाभारतामध्ये आणि भागवतात मिळून 76 गीता आहे. महाभारत आणि भागवत या दोन ग्रंथामध्ये मिळून. आणि गीता धर्म मंडळाने ओरिएंटल इन्स्टिट्यूट मद्रासच्या याच्या संदर्भाने जे लहानसं पुस्तक प्रकाशित केलं झालं 50 एक वर्षापूर्वी, त्याच्यामध्ये 102 गीतांचा उल्लेख आहे. 102 गीता. रामगीता आहे, धनुष्य गीता आहे, कपिल गीता आहे, मंकी गीता आहे, अनेक वेगवेगळ्या आहेत. देवी गीता आहे, काही यमगीता आहे, अष्टावक्र गीता आहे. खूप करी एकदा इंदोरमध्ये 6 दिवस मी राहून मी 6 वेगवेगळ्या गीतांवर बोललो, त्यामुळे मला काही काही गीता कल्पना आहे. पण रामगीता 2 आहे, एक रामाने लक्ष्मणाला सांगितलेली, एक रामाने हनुमंताला सांगितलेली, वेगवेगळ्या गीता आहे. मग समोरचा म्हणतो नाही नाही, आम्हाला ती सांगायची की कृष्णार्जुन संवादाची. म्हणजे कृष्णार्जुन संवादाच्या महाभारतात 2 गीता आहेत. एक युद्धाच्या पूर्वी भीष्म पर्वात हे युद्ध झाल्यानंतर त्याला म्हणतात उत्तर गीता. मला एक विद्वान चांगला भेटला, त्यांनी सांगितलं मला ती गीता ज्याच्यावर ज्ञानेश्वर माऊलींनी भाष्य केलं आहे, ज्ञानेश्वर ती गीता. म्हणजे तुम्हाला एक सांगतो, ज्ञानेश्वरांनी दोन गीतांवरती भाष्य केलेली आहे. उत्तर गीतेवरती 350 ओव्यांचं ज्ञानेश्वर माऊलीचं भाष्य आहे उत्तर गीतेवरती, आणि भगवद्गीतेवरती तर ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिका आहे. पण एवढं सगळं सांगण्याचं कारण असं की गीतेवरती भरपूर आहे, गीतेवरती लेखने भरपूर, पण गुरुगीता याचं विशेष काय आहे? उद्धव गीता जी आहे ती भगवंतांनी उद्धवाला सांगितली. त्यात काय सांगितलं? परमार्थ सांगितला, पण निवृत्ती मार्ग सांगितला. काय सांगितलं की तू आता तिकडे हिमालयात जा, आता आमचं हे सगळं एकादशी स्कंदामध्ये सगळं संपलं, यादवी होणार, मी सुद्धा देहत्याग करणार आहे, तू मात्र एक यादव असून सुद्धा यातनं तू वाचशील, पण काय करायचं, तू आता वानप्रस्थ होऊन तिकडे जा, चतुर्थाश्रम नव्हे वानप्रस्थ, तू आता बद्रीनारायण निघून गेला असं त्यांनी सांगितलं. तो उद्धवाला. अर्जुनाला त्यांनी प्रवृत्ती मार्ग सांगितला, मामूल स्मरणाचे युद्धाचं, माझं स्मरण कर, युद्ध कर. म्हणजे भगवंतांनी त्यांना असं सांगितलं. पण गुरुगीताचा मुळात संवाद कोणाचा आहे? हा शिवपार्वती संवाद आहे. शिवपार्वती म्हणजे की गृहस्थ आहे, एका गृहस्थाश्रमी अशा देवानी स्वपत्नीला सांगितलेला हा संवाद आहे. असा संवाद फक्त याज्ञवल्क्यांचा संहिता आहे, गार्गी आणि याज्ञवल्क्य यांचाच फक्त संवाद आहे मैत्राणीला, बाकी असे फारसे उपलब्ध नाही आहे. पण हा जो संवाद आहे याच्यात काय आहे, तर भगवान शंकरांनी स्वतः पार्वतीला सांगितलं आहे. का सांगितलं? तिने असं म्हटलं, केन मार्गेण भो स्वामी देहीच ब्रह्ममयो भवेत, याच देहामध्ये मला ब्रह्ममय अवस्था कशी प्राप्त होईल. आता कल्पना करा की एखादा कुटुंब वत्सल माणूस आहे, त्या संताला त्यांचं ते कुटुंब आहे, त्यांनी जर म्हटलं की महाराज इतरांना तर आपण गुरु आहात, संत आहात, मी मात्र आपली अर्धांगी आहे, तुमचा सहचारिणी आहे, सहधर्मचारिणी आहे, पण मला जर का बोध करायचा असेल मला उपदेश करा. पण काय त्यांनी म्हटलं, केन मार्गेण भो स्वामी देहीच ब्रह्ममय होईल, याच देहामध्ये मला ब्रह्ममय अवस्था कशी प्राप्त होईल. तर भगवंतानी म्हणजे शिवानी काय म्हणावं, त्याच्याकरता सूत्र सांगितले त्यांनी शिवाने. तर पहिलं सूत्र काय सांगितलं, गुरुगीतेतलं सांगितलं, भगवंतांनी असं म्हटलं, ध्यान मूलम गुरो मूर्ती पूजा मूलम गुरो पदम. ध्यान करायचं असेल तर गुरुचं करा, पूजा करायची असेल तर गुरूंची पाद्यपूजा करा. पूजा मूलम गुरु, मंत्र मूलम गुरुवर वाक्यम. गुरु जे तुम्हाला सांगतात तो मंत्र स्वरूप आहे असं समजून त्याचं मनन चिंतन करा. गुरूंनी तुम्हाला जो उपदेश केला ते तुमच्याकरता मंत्र आहे, त्याच्याकरता वेदोक्त आगमोक्त पुराणोक्त बघायची गरज नाही. म्हणून आपल्यापैकी कोणातरी भाऊंनी सांगितलं असेल की हा मंत्र करा, तर पुढचा समजा ते वेदवाक्य आहे. उपदेश तेने देती त्याची उपदेश होतो. त्यांनी जर सांगितलं अमुक करा तर ते तुमच्याकरता ब्रह्मवाक्य प्रमाण आहे. मंत्र मूलम गुरुर्वाक्य मोक्ष मूलम गुरु कृपा. तर तुम्हाला मोक्ष प्राप्ती जी आहे ती निश्चित होते.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.